तर अखेर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी महाराष्ट्रातले तमाम मराठी बांधव उत्सुक होते. तो ऐतिहासिक क्षण आपण आता थोड्या वेळापूर्वी पाहिलेला होता. स्वतः Raj thackeray, उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र एका मंचावरती आपल्याला पाहायला मिळाले. परंतु यामध्ये राजकीय अन्वयार्थ जो काढायचा तो आपण काढूयात, पण ज्या मुद्द्यासाठी ते एकत्र आलेले होते ती आहे मराठी भाषा, त्याचं संवर्धन आणि ती वाचवण्यासाठीचा लढा. अर्थात ह्या लढ्याची सुरुवात ज्यांनी केली ते मराठी भाषा केंद्राचे अध्यक्ष, शालेय शिक्षण कृती समिती चे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने हा मराठी भाषेचा जो लढा आहे तो सुरूच नाही केला तर तो जनमानसात पोचवला, लोकांना जागरूक केलं आणि फक्त एक सामाजिक किंवा भाषिक चळवळ पुरतं याला मर्यादित न ठेवता त्याला एक राजकीय स्वरूप प्राप्त करून दिलं. ते दीपक पवार आपल्यासोबत आहेत. दीपकजी, आम्ही अनेक वर्षांपासून पाहतोय, म्हणजे या सगळ्या विषयांना घेऊन तुम्ही अतिशय शांतपणे, संयमपणे ही गोष्ट पुढे नेत आहात, परंतु आज त्याचं स्वरूप इतकं मोठं होईल आणि इतकं मोठं राजकीय वलय त्याला मिळेल असं वाटलेलं होतं.
असं आहे की भाषेच्या प्रश्नाचं ज्यावेळेला आम्ही काम सुरू केलं त्यावेळेला लोकांना असं वाटत होतं की ही नागरी समाजातली आणखी एक चळवळ आहे, स्वयंसेवी संस्था आहे. पण दोन हजार दोन सालापासून आम्ही लोकांना हे सांगतो की भाषेचा प्रश्न हा राजकीय आहे. त्यामुळे भाषा वापरायची की नाही, भाषा कुठल्या टप्प्यापर्यंत वापरायची, भाषेसाठी काय पैसे खर्च करायचे, हे निर्णय शेवटी राजकीय व्यवस्था घेते. आणि हे जे मराठीचं काम आहे त्या मराठीच्या कामाला किंवा मराठीच्या राजकारणाला आम्ही मराठीकरण म्हणतो. आता अनेक टप्प्यांनी हे आम्ही काम केलं, भाषा विभाग स्थापन केला, इतर अनेक गोष्टी आहेत, त्याच्या खोलात मी आता जात नाही. आता असं झालं की तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याचा ज्यावेळेला सरकारने प्रयत्न केला त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं कार्यकर्त्यांच्या की ह्या फक्त भाषेच्या सक्तीचा प्रश्न नाही, भाषेच्या सक्तीच्या माध्यमामधनं हळूहळू तुम्हाला हिंदी भाषेचा प्रभाव या समाजावर एवढा वाढवायचा आहे की लिपीमध्ये साधर्म्य वैधर्म्य असलेल्या दोन भाषा एकमेकांच्या सोबत प्रवास करायला लागल्या की जास्त लोक जी भाषा बोलतायत त्या लोकांची त्या लोकांच्या भाषेची कमी लोक बोलली जाणारी भाषा ही पोटभाषा होण्याचा धोका आहे आणि तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीवर परिणाम करणारी गोष्ट आहे ती असं आम्हाला वाटलं. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी अभ्यासपूर्णरित्या त्याच्यावर काम करायला सुरुवात केली की बालमानसशास्त्राचा काय भाग आहे, भाषा विज्ञानाचा काय भाग आहे, शैक इतर शिक्षणशास्त्राचा काय भाग आहे. आणि हे सगळं करत असताना आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांच्याकडे गेलो. काँग्रेस असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट असतील, भाकप असतील, शिवसेना असेल, मनसे असेल, या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाजामध्ये एक प्रकारची अशी ऊब होती की शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांनी एकत्र येऊन काहीतरी काम करायला पाहिजे. तर या दोन प्रश्नांना या दोन पक्षांना भाषेचा प्रश्न जर जोडू शकला नाही तर काय जोडू शकेल? म्हणून मग भाषेच्या प्रश्नावर या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते, त्यांच्याकडचं नेतृत्व या सगळ्यांनी विचार केला आणि आज जो कार्यक्रम तुम्हाला झालेला दिसला तर या प्रकारचा कार्यक्रम घडतो आहे याचा अर्थ लोकांमध्ये मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी शाळा, एकूणात महाराष्ट्र यांच्यावर होणाऱ्या अन्यायाची धग तीव्र आहे आणि लोकांना असं वाटतं की या दोन भावांनी एकत्र येऊन तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. समाजामध्ये नागरी समाजाच्या पातळीवर आणि राजकीय पक्षांच्या पातळीवर एकत्रीकरण झालं पाहिजे. तर मला असं वाटतं मराठी समाजाने एक प्रकारचा संदेश आपल्या नेत्यांना पण दिला आहे की तुमच्या इतर महत्वाकांक्षा काही असतील, तुमच्या आकांक्षा काही असतील, तुमची सत्ताकांक्षा काही असेल, पण मराठी भाषेच्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तडजोड करता कामा नये. आणि इथपर्यंत आपण का आलो? कारण ज्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राक्षसी बहुमत मिळालेलं आहे त्यांना मुळात भाषेच्या प्रश्नावर कोणी आपल्याला त्रास देऊ शकेल असं वाटलंच नव्हतं. पण भाषेच्या प्रश्नावर लोक इतक्या ताकदीने त्यांच्या विरोधामध्ये उठले की अंतिमतः त्यांना माघार घ्यावी लागली, दोन्ही शासन निर्णय माघार घ्यायला लागले. पण जे आम्ही उद्धव साहेबांच्या आणि इतरही राजकीय पक्षांच्या निदर्शनाला आणून दिलंय की त्यांनी दोन शासन निर्णय मागे घेतले म्हणजे सरकार गप्प बसलेलं नाहीये. सरकारने नरेंद्र जाधवांची समिती आणली, ती अधिक वाईट गोष्ट आहे. आणि त्यामुळे आजचा हा अंशतः विजय साजरा करतानाच आपण पुढच्या लढ्याची पण तयारी केली पाहिजे, जी आम्ही सगळ्या माध्यमांना मागे म्हटल्याप्रमाणे सात तारखेला आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन जसं ठरवलं होतं आम्ही मागच्या महिन्यापासून तसंच आहे. कारण सरकारची नरेंद्र जाधवांची समिती बरखास्त करायला लावणं, तिसऱ्या भाषेची सक्ती पूर्णतः काढून टाकणं आणि महाराष्ट्रामधला देशांतर्गत हिंदी वर्चस्ववादाचा जो मुद्दा आहे तो धसाला लावणं ही आमच्या समोरची कामं आहेत. आणि त्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रातले राजकीय पक्ष एकत्र येणं ही मला अत्यंत कळीची गोष्ट वाटते.
पण एक प्रश्न जो सातत्यानं आता विचारला जाऊ लागला आहे तो म्हणजे हा म जो आहे हा मराठीचा आहे की हा महानगरपालिकेचा आहे? कारण दोन पक्षाच्या माध्यमातून ही विजय सभा आयोजित करण्यात आली. अर्थात इथे कुठलाही झेंडा नसेल, मराठी फक्त एक अजेंडा असेल असं जरी Raj thackeray म्हणालेले असले तरी थोडंफार भाषणाचं स्वरूप हे राजकीय होताना आपल्याला पाहायला मिळालं ना. त्यामुळे तुम्ही या दोन्ही नेत्यांच्या भाषणांकडे कसं पाहता, तुम्ही त्याचं विश्लेषण कसं करता,
असं आहे की <clears throat> राजकीय पक्षांचे नेते लोक एकत्र येतील आणि राजकीय बोलणार नाहीत हे संभवत नाही. त्यामुळे ते जेव्हा आवाज मराठीचा असं म्हणतात तेव्हा त्या मचा मराठी भाषेचा, मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा अशा पद्धतीने सुद्धा त्याचा विचार करता येणं शक्य आहे. आता त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा भाग असेल का? तर एक पंधरा दिवसांपूर्वीपर्यंत आपल्याकडली माध्यमं असं म्हणत होती की हे सगळं फडणवीस आणि Raj thackeray यांच्यामधल्या ऍडजस्टमेंटचा भाग आहे का? तर मला असं वाटतं की या प्रकारचे प्रश्न विचारत राहिले पाहिजेत की फडणवीस आणि Raj thackeray यांची काही अंडरस्टँडिंग आहे का?
तुम्हाला काय वाटतं?
मला पर्सनली असं विचाराल तर समजा अगदी भाजपनं तसा प्रयत्न केलेला असेल तरी सुद्धा उलटलाय त्यांच्यावर तो प्रयत्न.
त्यांना जे वाटत होतं की उत्तर भारतीयांची मतं आपण घेऊ, मराठी लोकांची मतं राज ठाकरेंकडे जातील, अशा प्रकारचं जे ढोबळ गणित त्यांनी केलं असेल तर त्या ज्या प्रकारची रिॲक्शन मराठी समाजातनं आली आहे ती भारतीय जनता पक्षाला अपेक्षित रिॲक्शन नाही आहे. त्यामुळे त्यांनी जर काही दुकान मांडायचा, गणित मांडायचा विचार केला असेल तर तेही मागे पडेल. आणि मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांचं तो पूल यायला अजून वेळ आहे. दोन्ही पक्षाचे लोक त्यांचे एकत्र बसतील, काय त्यांना ठरवायचं असेल ते ठरवतील. प्रश्न असा आहे की भाऊ भाऊ एकत्र येतात का, काका पुतणे एकत्र येतात का, याच्यापेक्षा सुद्धा एकत्र आल्यानंतर ते मराठी माणसांच्या प्रगतीसाठी म्हणजे संसाधनांसाठी काय करतात, मग मराठी शाळांबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, मराठी भाषेच्या विकासासाठी पैसे खर्च करण्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, सगळीकडची कंत्राटं मराठी लोकांना देण्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, महानगरपालिकेवर गुजर मारवाड्यांचा पैशाने आणि उत्तर भारतीयांचा संख्येने वाढणारा जो प्रचंड प्रभाव आहे त्याला उत्तर देण्याचा काय प्रयत्न दोन्ही भाऊ किंवा अशा प्रकारचे पक्ष करणार आहेत. त्यामुळे आपण कोणीतरी एकत्र आलं तर मराठी संस्कृतीप्रमाणे आपल्याला आनंद होतोच, पण तो आनंद आपण थोडासा जपून यासाठी ठेवला पाहिजे की त्या आनंदाचं अंतिमतः जे पर्यवसान होणार आहे ते जर मराठी माणसांच्या आणि मराठी कारणाच्या प्रगतीत झालं तर आपला आनंद वाजवी आहे, तर आपला आनंद योग्य दिशेने जाणार आहे.
पण एक युक्तिवाद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातत्यानं करताना दिसतात. त्यांचं म्हणणं आहे की मराठी भाषेचा अभिमान हा आम्हाला आहेच, परंतु आपण इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि एका भारतीय भाषेचा दुस्वास करायचा, कुठेतरी त्याला नकारायची, त्याचा अपमान करायचा, हे सुद्धा त्या ठिकाणी योग्य नाहीये आणि ह्या सगळ्या एकूणच वृत्तीला ते संकुचित वृत्ती म्हणून हिनवत आहेत.
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्याचं संकुचित वृत्ती असं वर्णन केलेलं आहे त्या वृत्तीपेक्षा खुनशी वृत्ती ही जास्त वाईट गोष्ट आहे. म्हणजे मराठी लोकांची संकुचित वृत्ती काय, तर ते त्यांच्या भाषेवर प्रेम करतात. ते भारतीय भाषांवरचं सगळं प्रेम करण्याची जबाबदारी मराठी माणसांवर आहे का? मुख्यमंत्री जेव्हा इंग्रजीवर लोक प्रेम करतात असं म्हणतात, त्यांनी त्यांच्या घरातच बघायला पाहिजे. त्यांच्या घरामध्येच त्यांची मुलगी इंग्रजी माध्यमात गेली आहे. बहुतांश राजकीय वर्गातल्या लोकांची मुलं इंग्रजी माध्यमात आहेत. आमच्यासारखे जे भाषेच्या चळवळीतले लोक आहेत, आमचीच मुलं मराठी माध्यमामधनं गेली. त्यामुळे आपला जो राजकीय वर्ग आहे आणि आपला जो अभिजन वर्ग आहे त्याने दीर्घकाळापूर्वी मराठी शाळा ह्या गोष्टी सोडल्या. त्यामुळे मुख्यमंत्री जेव्हा म्हणतात की इंग्रजीवर प्रेम आहे, तेव्हा सांस्कृतिक जागतिकीकरणाचं हत्यार म्हणून जेव्हा इंग्रजी वापरली गेली एक्क्याण्णव सालापासून, तेव्हा भाजप होता ना भारतामध्ये. शहाण्णव पासून त्यांची दिल्ली दिल्लीमध्ये तीनदा सत्ता होती. चौदा सालापासून अकरा वर्ष त्यांची सत्ता आहे. एवढी प्रचंड सत्ता तुमच्याकडे जर आहे तर या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही हे का रद्द नाही करत इंग्रजी? तुम्ही करा की रद्द एन ई पी नुसार तिसरीपासून एन ई पी इंग्रजी ठेवा. म्हणजे तुम्हाला इंग्रजीच्या वापराचे फायदे पण पाहिजेत, कारण C B S E I C S ईची दुकानं तुमच्या पण लोकांनी काढली आहेत. आणि तुम्हाला हिंदीला विरोध का करू नका म्हणायचं आहे, कारण ते गोळवलकरांच्या बंच ऑफ थॉट्समधनं येतं. आणि ते हिंदी हिंदू हिंदुस्थानचं जे संघाचं एकसाची एकजिन्सी स्वरूपाच्या राष्ट्रवादाचं कथन आहे त्याला ते पूरक ठरतं. म्हणून तुम्हाला हिंदी पाहिजे. म्हणजे इंग्रजीने देश चेपला तरी चालेल, हिंदीने महाराष्ट्र चेपला तरी चालेल, पण महाराष्ट्राचा विचार केला तर मात्र संकुचित आहे. कुणीतरी मुख्यमंत्र्यांकडनं संकुचित म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे, कारण त्यांच्या शब्दकोशामध्ये अनिवार्यची व्याख्या पण सर्वसाधारण अशी आहे. जर अनिवार्यची व्याख्या सर्वसाधारण आहे तर संकुचितची अर्थ व्याख्या व्यापक आहे का हे पण त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि भाषा संचालनालयाकडे जाऊन कुठल्या परिभाषा कोशात ह्या नव्या व्याख्या आहेत हे एकदा मुख्यमंत्र्यांना कोणीतरी सांगायला पाहिजे.
अर्थात तुम्ही त्रिभाषी सूत्रीला विरोध करताय, तुम्ही म्हणताय की तिसऱ्या भाषेची गरजच नाही आहे मुळात पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना, पण ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही की आज बहुतांश मुलं जे आहेत, पालक आहेत, त्यांना आपल्या मुलांना एकतर सीबीएसई शाळेमध्ये शिकवायचं आहे, आयसीएसईमध्ये शिकवायचं आहे, आता नव्यानं आयबी बोर्ड सुद्धा आलेला आहे आणि एस एस सी किंवा स्टेट बोर्डमध्ये शिकणाऱ्या मुलांची पटसंख्या अतिशय दयनीय आहे. आपण पाहतोय त्याच्यामुळे शाळा बंद पडतायत, विशेषतः मराठी शाळा बंद पडतायत. ह्या सगळ्या परिस्थितीत ज्यावेळेस आपण त्रिभाषी सूत्रीला विरोध करतो तेव्हा त्याचा परिणाम नेमका अशा किती विद्यार्थ्यांवरती होणार आहे आणि व्यापकता त्याची किती आहे,
असं आहे की मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या राज्य बोर्डाच्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून इंग्रजी नको, इथून हा सगळा वाद सुरू झाला. त्याच्यावर दादा भुसे मुख्यमंत्री आणि इतरांनी काय म्हटलं, C B S E, I C S E, I B बोर्डामध्ये तीन भाषा आहेत, म्हणजे इंग्रजी आहे, हिंदी आहे आणि मराठी आहे. मराठी अनिवार्य केल्यामुळे आमचं असं म्हणणं आहे, समानीकरण करायचं ना तुम्हाला, तिथलं हिंदी काढून टाका ना. सीबीएसई बोर्डाच्या शाळांमध्ये हिंदी शिकवावं असं कोणी सांगितलंय?
ते शक्य आहे? त्यांचं वलय किती मोठं आहे आजच्या घडीला तुम्हाला माहिती आहे, हे वेगळं सांगायला नको.
तो त्यांचा प्रॉब्लेम आहे. नाही नाही, त्यांचं वलय काय, त्यांचं वलय काही असू दे, त्यांचं वलय कशातनं आलंय? उत्तर भारतीयांची रिक्रुटमेंट एजन्सी आहे सीबीएसई म्हणजे, तिथून काढून टाका. इंग्रजी आणि मराठी या दोनच भाषा ठेवा. तुम्हाला समानीकरण करायचं आहे ना, समानीकरणाच्या नादात तुम्ही एस एस सी बोर्डाच्या मुलांच्या उरावर तिसरी भाषा घालण्याऐवजी तिकडली तिसरी भाषा काढून टाका ना. ती काढून टाकली की आपोआप ते होईल. आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय वर्गानं हे एकदा ठरवलं पाहिजे की आम्ही कुठल्याही माध्यमाच्या शाळेमध्ये मुलांना घालू पण घरात मराठीत बोलू, ही सामूहिक लबाडी आहे. आणि ही सामूहिक लबाडी असल्यामुळेच गरिबांच्या बहुजनांच्या मुलांना असं वाटतं, पालकांना असं वाटतं की आम्ही पण त्याच दिशेने जायला पाहिजे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ज्यांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमात घातलं नाही त्यांनी किमान नातवंडांना घालण्यासाठी आपल्या मुलांना कन्व्हिन्स केलं पाहिजे, कारण त्यांची ती भाषिक सांस्कृतिक जबाबदारी आहे.
पण हे व्यवहार्य आहे का?
शिक्षण अर्थातच व्यवहार्य आहे, अर्थातच व्यव
कारण आज कॉर्पोरेट एम एन सीज इतक्या आहेत, नोकरी धंद्यासाठी आपल्याला इंग्रजी इतकं महत्वाचं आहे.
हेच मी सांगतो, अर्थातच व्यवहार्य आहे, कारण इंग्रजी शिकू नका असं कोणीच म्हणत नाहीये. पहिली भाषा कधी शिकवायची, दुसरी भाषा कधी शिकवायची. आता गेल्या पंचवीस वर्षात आपण पहिलीपासून इंग्रजी अनिवार्य केलं, पहिलीपासून इंग्रजी अनिवार्य केल्यानंतर मुलांचं इंग्रजीचं कौशल्य आणि मराठीचं कौशल्य काय बदललंय, काय प्रकारची अशी गुंत अडचणीची भाषा आणि पुरेशी निकोप नसलेली भाषा निर्माण झाली हे पाहिलं पाहिजे आपण. म्हणजे इंग्रजी सगळ्यांनाच आलं पाहिजे, एक शिक्षणाची भाषा म्हणून, व्यवहाराची भाषा म्हणून. पण आजच्या घडीला इंग्रजी भाषा आपल्याला प्रगतीचा मार्ग दाखवत नाहीये, न्यूनगंडाचा मार्ग दाखवते.
मी त्याच्याकडेच येणार होतो की न्यूनगंडाचं करायचं काय?
हा जो न्यूनगंड आहे तो कशातनं आला आहे, तर आपल्याला संभाषणात्मक इंग्रजी लागतं, आपल्याला त्या त्या विषयाची इंग्रजी परिभाषा लागते. ती इंग्रजीची परिभाषा देण्यासाठी जर शाळांमध्ये आपण त्या त्या इंग्रजी आता शाळां सगळ्या मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकवलं जातं, जिल्हा परिषदेपासून महानगरपालिकेच्या शाळांपर्यंत. आता आपल्याला मुलांना जे यशपाल आयोगाने म्हटलं होतं की इंग्रजी शिकणं आणि इंग्रजी भाषेतनं शिकणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. इंग्रजी लोकांनी शिकायलाच पाहिजे, पण सायन्सला जाणाऱ्या मुलाला फक्त इंग्लिश उपयोगाचं नाही, सायन्सची इंग्रजीतली परिभाषा लागते, कलेची इंग्रजीतली परिभाषा लागते. ती शिकवण्याच्यासाठी काही एक प्रमाणात आपल्याकडे जर शिक्षण व्यवस्थेचं सबलीकरण झालं, कारण आता शिक्षण व्यवस्थेचं अशा प्रकारचं अशक्तीकरण झालंय की शिक्षणाचा दर्जा, आणि तो फक्त मराठी माध्यमाच्या शाळेत नाही, एकूणच शिक्षणाचा दर्जा कमालीचा घसरलेला आहे. ते जर बदलायचं तर जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या अनुदानित शाळा यांच्या मागे सरकारने ही आपली भाषिक जबाबदारी आहे म्हणून उभं राहिलं पाहिजे. जर सरकार उभं राहिलं तर ही लाट उलटवता येईल याच्याबद्दल मला शंका नाही.
अर्थात या मराठीकरणाचं राजकारण करणं हे शक्य आहे हे तुम्ही दाखवून दिलं. तुम्ही सर्व सर्व पक्षांना जाऊन साथ घातलीत आणि तुम्हाला प्रतिसाद सुद्धा मिळाला. पण एक प्रश्न मात्र राजकीय उपस्थित होतोय आणि सत्ताधारी वारंवार तो आरोप करताय, तो म्हणजे uddhav thackeray स्वतःच मुख्यमंत्री असताना त्यांनी तो समितीचा अहवाल स्वीकारला ना आणि तो लागू करण्याचाच फक्त मार्ग मोकळा व्हायचा होता, तेवढ्यात त्यांचं सरकार गेलं, त्यामुळे त्यांनीच हे स्वीकारलं असं जे म्हटलं जातंय, याला तुमच्याकडे काय होतं?
दोन गोष्टी. एक म्हणजे माशेलकरांच्या समितीचा जो अहवाल आहे तो उच्च शिक्षणाचा आहे, त्यामुळे माशेलकरांच्या समितीत सुखदेव थोरातांपासून आणखी सतरा अठरा लोक आहेत. या लोकांनी आपला अहवाल हा उच्च शिक्षणाचा असताना प्राथमिक शिक्षणाच्या बद्दलची विधानं करणं हे त्यांच्या मॅन्डेटचं बाहेर आहे, त्यामुळे त्यांनी ते करायला नको होतं. उद्धव ठाकरेंनी स्वतः माशेलकरांशी बोलून माध्यमांना सांगितलेलं आहे की तो अहवाल त्यांच्या मंत्रिमंडळाच्या पुढे आला आणि त्याच्यावर चर्चा करण्यासाठी कार्यगटाची नेमणूक त्यांनी केली. आता ह्या कार्यगटाची नेमणूक झाल्यानंतर त्यांचा अहवाल जर उद्धव ठाकरेंनी मान्य केला असता तर उद्धव ठाकरेंची चूक आहे असं निश्चित म्हणता आलं असतं. पण दरम्यानच्या काळात जर त्यांचं सरकार पडलेलं आहे तर नव्या सरकारने उद्धव ठाकरेंनी ही भाषिक पातळीवरची चूक केली आहे असं म्हणून ते का थांबवलं नाही?
त्या काळामध्ये उदय सामंत तेव्हा उच्च आणि तंत्र शिक्षणचे मंत्री होते, त्यानंतर उद्योगचे मंत्री होते, या मंडळींनी का नाही थांबवलं? म्हणजे गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही घडलंय असं आपण गृहीत धरूया की उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये तो अहवाल मंत्रिमंडळापुढे टेबल होणं हीच त्यांची चूक आहे. तर त्याच्या पलीकडे जाऊन हे सरकार जर एवढं मराठी भाषा प्रेमी आहे तर या सरकारने उद्धव ठाकरेंचे इतर इतके निर्णय बदलून टाकले, हे बदलायला काय प्रॉब्लेम होता? कारण यांच्या कथ त्या त्यातली जी मॅन्डेटच्या बाहेरची सूचना आहे ती या सरकारला नंतर उपयोगाची वाटली आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला एवढं राक्षसी बहुमत आहे, आता आपलं कुणी काही वाकडं करणार नाही, म्हणून त्यांनी ते अति आत्मविश्वासाने केलं. अति आत्मविश्वासाने केल्यामुळे ते अंगलट आलेलं आहे.
दुसरी एक चिंता पत्रकार म्हणून जी माझ्या मनात आहे आणि कदाचित तुमच्याही मनात असावी म्हणून मला हा प्रश्न महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे आपण मराठी भाषेसाठी एक विजय सभा केली आणि त्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात भावनेची लाट उभी राहताना मराठी जनांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. परंतु ही भावनिक लाट जी आहे ही मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि लढाईसाठी पुढे न राहता कुठेतरी ती पुन्हा राजकीय नफा, राजकीय तोटा ह्याच्यासाठीच वापरली जाईल अशी एक भीती मनात नाही आहे.
असं आहे की मराठी माणूस असं भावनाशील आहे मरा आणि त्याच्यामुळे आपल्याकडे अस्मिता केंद्री राजकारणाला चांगले दिवस असतात नेहमी. पण मराठी माणसांना शांतपणाने आता माध्यमं, समाज माध्यमं, समांतर माध्यमं यांच्यामुळे मराठी माध्य मराठी समाजातला एक मोठा वर्ग आहे त्या उपलब्ध नॅरेटिव्हला, उपलब्ध कथनाला प्रश्न पण विचारायला लागलाय. आणि त्यामुळे नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हटलं तर मराठीचे प्रश्न सुटतील का? जे नुसतं दुकानाच्या पाट्या मराठीतनं केल्या तर मराठी शाळा राहतील का? मुलांना आपल्या मराठी शाळेमध्ये नाही घेतलं तर वीस वर्षानंतर घरं आडनावाचीच मराठी राहतील का? हे प्रश्न मराठी माणसांना पडायला लागले. राजकीय पक्षांच्या लोकांनी आपले कान आणि डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि समाजाची बदलती नाडी समजून घेतली पाहिजे. आणि दुसरं, आपल्याकडच्या समाजाने पण हे लक्षात घेतलं पाहिजे की राजकीय पक्ष हे तुमचे प्रश्न सोडवण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे, एक माध्यम आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टी समाजाच्या पातळीवर घडल्या पाहिजेत आणि ज्याला आम्ही मराठीकरण म्हणतो ते प्रतिकात्मक आणि प्रतिक्रियात्मक असून चालणार नाही. म्हणजे समजा त्या एका एका मारवाड्याला मार दिला गेला, त्याच्यानंतर गुजर मारवाड्यांनी बंद केलं. आता तो बंद झाल्यानंतर मुळामध्ये मीरा रोड भाईंदरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय आले कसे? एवढ्या मोठ्या प्रमाणात गुजर मारवाडी आले कसे? मुंबईमध्ये इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात बिल्डर सगळे गुजर मारवाडी आहेत आणि त्यांचे कमिशन एजंटच असले तर मराठी आहेत.
संविधानाने तो अधिकार त्यांना दिलेलाच आहे ना.
संविधानाने कोणाला कुठेही जायचा अधिकार दिला आहे, पण संविधानाने कोणाला कुठेही जाऊन तिथल्या स्थानिक जनतेच्या भाषेचा अपमान करण्याचा अधिकार स्थलांतरितांना दिलाय का?
तुम्ही तमिळनाडूमध्ये ही चैन करू शकता, तुम्ही कर्नाटकात ही चैन करू शकता. म्हणजे असं आहे की मराठी लोकांच्या राहणाऱ्या इमारतीच्या रिडेव्हलपमेंटमधनं आता जैनांची देरासरं तयार झाली. ठीक आहे, त्यांच्याकडे अधिक पैसा आहे, त्यांनी घरं घेतली, पण तुम्ही तिथे देरासर बांधता म्हणजे काय करता? तुम्ही तिथं मराठी माणसांनी राहायचंच नाही, कोळणींनी मासे विकायचेच नाही, ही दादागिरी नाहीये का? म्हणजे तुम्हाला भारतात कुठेही जाण्याचा अधिकार आहे, पण त्याला रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स आहेत. तिथे जाऊन तुम्ही तिथलं सामाजिक स्वास्थ्य नाही बिघडू शकत. तिथे जाऊन मुलींवर अत्याचार जर परप्रांतीयांकडनं, स्थलांतरितांकडनं होत असतील तर तो गंभीर सामाजिक मुद्दा आहे. आणि तिथे जर गुजर मारवाड्यांच्या प्रचंड पैशाच्या ताकदीमुळे जर तुम्ही मराठी माणसांना दमदाटी करून त्यांना मुंबईच्या बाहेर फेकून देणार असाल तर ते सुद्धा मराठी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधी आहे, हे पण ठामपणे सांगायला पाहिजे.
निश्चित. पण पुन्हा एकदा मला विचारायचं आहे की सत्ताधारी जो आरोप करतायत की राजकीयदृष्ट्या कुठेतरी अपयशी ठरलेले दोन पक्ष आता मराठीचा मुद्दा घेऊन एकत्र आलेले आहेत आणि राजकीय पुनरुज्जीवनासाठी ह्या मुद्द्याचा वापर केला जातोय आणि पुन्हा एकदा सामाजिक तेढ निर्माण केली जाते, तुम्हाला याबाबत काय वाटतं?
असं आहे की त्या बाबतीतली उत्तरं ते दोन पक्ष देतील. सामाजिक तेढीचा भाग असा आहे की मराठी लोकांना घरात घुसून मारलं तर तेढ होते का नाही? कोळणींना मासे विकू दिले नाही तर तेढ होते का नाही? मराठी माणसांचे शिववडापावचे स्टॉल पाडून टाकले तर तेढ होते की नाही? फक्त गुजर मारवाड्यांना हात लावला की तेढ होते, फक्त एखाद्या भैयाला हात लावला की तेढ होते. जे इथले लोक आहेत, जे मागास प्रदेशातनं इथल्या प्रगत प्रदेशात आलेले आहेत, त्या मागास प्रदेशातल्या लोकांची भाषा तुम्ही आम्हाला शिकवायला लावता, त्यातनं राग आला तर तेढ होते की नाही? म्हणजे स्थलांतरितांनी इथल्या लोकांची भाषा शिकायची, ती तुम्ही स्थलांतरितांची भाषा आम्हाला शिकायला लावता, ह्याच्यामुळे तेढ होते की नाही? त्यामुळे काय प्रकारचं वर्चस्ववादी राजकारण संघ भाजपचे लोक आणि त्यांच्या पोटातनं हे महायुतीचे लोक करतात, त्याला मराठी समाजानं दिलेली ही रिॲक्शन आहे. हे दोन पक्ष जिंकलेले आहेत का हरलेले आहेत, चालू आहेत का संपलेले आहेत, त्यांचे नेते त्याचे उत्तरं देतील ना. मला भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की भाषेच्या चळवळीचं पुनरुज्जीवन हे हिंदी हिंदू हिंदुत्वाच्या राजकारणाला छेद देणार आहे. त्यामुळे कोणीही ते करू, आम्ही त्यांच्यासोबत भांडत राहू.
आता एक अतिशय वैयक्तिक प्रश्न विचारणार आहे मी आणि तुम्हाला अगदी खरं खरं मनापासून उत्तर द्यायचं आहे. आज दोन भाषणं फक्त झाली, Raj thackeray आणि उद्धव ठाकरे, कोणाचं भाषण जास्त आवडलं?
हे नको विचारू मला तू, आम्हाला दोघांच्याही सोबत काम करायचं आहे, त्यामुळे यथावकाश तुला कळेलच.
आणि तुम्हाला असं वाटतं का की आजच्या ह्या विजय सभेनंतर याचं राजकीय नफा जो आहे हा दोन्ही पक्षांना येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत?
दोन्ही पक्षांना होऊ शकेल, पण मराठीला होण्यासाठी जी आंदोलनं आता नागरी समाजातल्या चळवळी चालवत आहेत, उदाहरणार्थ सात जुलैला किंवा आणखी त्याच्यानंतर, त्या सगळ्या आंदोलनांमध्ये इथे जी गर्दी आली होती ती माणसं आली तर त्या आंदोलनांचा राजकीय भांडवलही त्यांना उपयोगी पडू शकेल.
निश्चित. आणि शेवटचा प्रश्न आता, कारण मराठीकरणाचं राजकारण झालेलंच आहे, पण यातलं मराठीकरण कुठेतरी त्याचा विसर पडणार नाही आणि हा संघर्ष, हा लढा असाच कायम राहील आणि यशस्वी होईल याची खात्री तुम्हाला?
मला खात्री आहे की मराठीकरण हे विशिष्ट राजकीय पक्षांसाठी नव्हतंच. आम्ही दोन हजार दोनला काम करत होतो तेव्हा काँग्रेस सत्तेत होती, तेव्हा आम्ही त्यांच्या विरुद्ध भांडलो. नंतर भाजप सत्तेत आली, मग ठाकरेंचा पक्ष सत्तेत आला, आता आणखी वेगळे लोक सत्तेत आहेत. त्यामुळे आम्ही असं मानतो की मराठीकरण हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा वैचारिक वारसा सांगणार आहे आणि त्याच्यामुळे विरोधात राहून लोकांशी भांडणं आणि सत्तेला प्रश्न विचारणं हे या मराठी कारणाचं मूळ स्वरूप आहे. त्यामुळे बाकी कोणी काहीही करो, कोणत्याही राजकीय पक्षाने कुठून कुठेही उड्या मारो, मराठी कारणाची जी धग आहे ती आमच्या हयातीत आम्ही कमी होऊ देणार नाही.
निश्चित. आणि याचमुळे दीपकजी, मला हे खरं तर सांगावंसं वाटेल की आज या विजय सभेमध्ये तुम्हालाही ऐकण्याची उत्सुकता आमच्यासारख्यांना होती, अनेकांना होती, तुमचंही भाषण झालं पाहिजे होतं असं वाटतं, परंतु त्यानिमित्तानं तुम्ही मुंबई तकशी संवाद साधला, आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधला आणि तुमचे विचार मांडलेत अगदी प्रखरपणे, जसे नेहमी मांडतात तसे मांडलेत आणि ते अर्थात भरपूर लोक ऐकतील, त्याचा विचार करतील आणि यापुढे मराठी भाषा असेल, मराठी संस्कृती असेल, मराठीकरण असेल, याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण आपला सहभाग कसा नोंदवायचा आहे याचा तुम्ही नक्की विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. मी ऋत्विक भालेकर, राजू रेवणकर सोबत मुंबई तकसाठी.